आज मी बालुशाही ही मिठाई बनवणार आहे. अगदी झटपट होते आणि कमी साहित्यामध्ये. तर चला आपण साहित्य बघून घेऊ. त्यासाठी मी मैदा घेतला आहे. हा मैदा आपण मोजून घेणार आहोत आणि मी इथे वाटीचं माप घेतलं आहे. तुम्ही कपाचं किंवा दुसरं माप घेऊ शकता. तर इथे बघा, हा मैदा मी चाळून घेतला आहे. एक वाटी आणि साधारण हे अर्धी वाटी एवढं मैदा आहे. तर आपण 1.5 वाटी एवढा मैदा चाळून घेतला आहे. मी 2 वाटी साखर घेणार आहे. ह्याच वाटीचं माप घ्यायचं आहे. 2 वाटी साखर आणि यामध्ये 1 वाटी पाणी टाकून आपण याचा पाक बनवून घेणार आहोत, एक तारी पाक. तर आता ह्यामध्ये पाणी टाकून मी हा पाक तयार होण्यासाठी ठेवते. इकडे तेलही कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. तर आता या मैद्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चम्मच गोड दही, ताजं आणि गोड दही टाकायचं आहे. अगदी 1 चिमूट मीठ टाकायचं, 1 चिमूट बेकिंग सोडा टाकायचा आहे. यामध्ये तूप टाकून घेते. साधारण एक मोठ्या चम्मचनी चम्मच भरून तूप टाकायचं आहे. या तुपामुळेच बालुशाही छान खुसखुशीत आतपर्यंत पाक मुरेल अशी होणार आहे. तर आता हे मी हातानेच छान असं एकजीव करून घेते. तर पीठ तयार आहे. पाणी न टाकता हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे असे क्रॅक यायला पाहिजे या पिठाला, तेव्हा छान अशी खुसखुशीत बालुशाही तयार होते. आता आपण काय करणार आहोत, हे जसं आहे तसंच पीठ आपण फोल्ड करून घेणार आहोत.
लेअरदार बनते बालुशाही अशामुळे आणि पाक चांगला आतपर्यंत मुरल्या जातो. तर आता आपण ह्याचे तुम्हाला किती मोठी छोटी बनवायची आहे बालुशाही त्या अंदाजे गोळे घ्यायचे आहेत. आणि हे असे आपण बालुशाही बनवून घेणार आहोत. बनवून घेऊ आपण सर्व बालुशाही अशी बनवून घेते मी. तर इथे पहा, हे मी सर्व तयार करून घेतले आहे. तेल पण गरम झालेलं आहे. तर बालुशाही आपल्याला तुपात तळल्याच्या नंतर खूप छान चव लागते बालुशाहीची. आता मी इथे तेल घेतलं आहे, पण मी काय करणार आहे, या तेलामध्ये 2 चम्मच जे घरी बनवलेलं दही आहे ते टाकणार आहे. म्हणजे छान बालुशाहीला तुपाची चव येईल आणि जास्त तूपही लागणार नाही आपल्याला तळण्यासाठी. इकडे पाकही तयार होत आलेला आहे. अजून आपण याला 2 मिनटं उकळू देणार आहोत. तर तेल गरम झालेलं आहे. आता आच एकदम मध्यम करायची आहे गॅसची आणि ही जे आपण बालुशाही बनवून घेतली आहे ती तेलामध्ये हळूच सोडायची आहे. आता याला आपण अशीच थोडा वेळ ठेवणार आहोत. लगेचच झाऱ्याने उलटायचे नाही किंवा याला हलवायचं नाही आहे. एकदम हलक्या हाताने हे तळून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ आपण असेच ठेवणार आहोत तेलामध्ये. हा कलर चेंज होईल थोडासा, तेव्हा आपण दुसऱ्या साईडने पण पलटून तळून घेणार आहोत. तर आता थोडासा कलर चेंज झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण हे सर्व अशा पलटून घेणार आहोत.
आणि ह्या सर्व मध्यम आचेवरच तळायच्या आहे, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या गेल्या पाहिजे, नाहीतर वरून तळल्या जातील आणि आतून कच्च्या राहतील. तर छान अशा ह्या आपण आता दुसऱ्या साईडनंही अशाच प्रकारे तळून घेऊ. तर पाकही तयार झाला आहे. यामध्ये मी अगदी थोडासाच फूड कलर टाकते, ऑरेंज कलर. कलर ऑप्शनल आहे. तर हा पाक पाहू शकता, छान असा एकतारी पाक झाला आहे. इकडे छान अशा मस्त तळून झाल्या आहेत बालुशाही. आपण ह्या काढून घेऊ. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्या काढायच्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत दिसत आहेत. आणि हे आपण आता गरम असतानाच या पाकामध्ये एक एक करून टाकणार आहोत, म्हणजे पाक छान मुरेल बालुशाहीमध्ये. आता ह्या 5 मिनिटासाठी या पाकामध्ये राहू द्यायच्या आहे आणि नंतर आपण ह्या काढून घेणार आहोत. जास्त वेळ नाही मुरू द्यायच्या पाकामध्ये, अगदी 4 ते 5 मिनिटासाठीच ह्या ठेवायच्या आहेत आणि लगेच आपण ह्या नंतर काढून घेणार आहोत. तर 5 मिनिटं झाली आहेत, आपण ह्या काढून घेणार आहोत झाऱ्यावरती. तर या झाऱ्यावरच आपण काढून घेणार आहोत. मस्त खुसखुशीत आणि आतपर्यंत पाक मुरला आहे. फक्त प्रमाण असं व्यवस्थित घेतलं की आपण घरच्या घरी बालुशाही तयार करू शकतो आणि तेही झटपट, जास्त वेळ न लावता. पाहुणे येणार असतील किंवा घरी छोटा मोठा कार्यक्रम असेल तेव्हा तुम्ही ही बालुशाही बनवू शकता.
अगदी बाहेर मिळते तशीच होते ही बालुशाही. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. यावर तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. ही अशी पण खूप सुंदर दिसत आहे. तर आपली ही बालुशाही कशी झाली नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.